नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रेझिंग डे व पत्रकार दिनाचे औचित्य साधून पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकारांचा सत्कार. पंढरपूर येथे तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं मराठी पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार बांधवांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, विभावरी रेळेकर, गजानन माळी तसेच निर्भय पथकाचे स्वाती लोंढे, निर्मला वाघमारे, सागर सावंत, शिवाजी आवटे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ सरवदे, रवींद्र शेवडे, हरिभाऊ प्रक्षाळे, भगवान वानखेडे, रफिक आतार, राधेश बादले पाटील, दत्ताजी पाटील, लखन साळुंखे, नागेश काळे, मिलिंद यादव, प्रदीप आजवे, रामकृष्ण बिडकर, दादा कदम, चैतन्य उत्पात, सचिन कुलकर्णी, दिनेश खंडेलवाल, ज्ञानेश्वर शिंदे, विठ्ठल जाधव, ज्ञानेश आदापुरे, महलिंग दुधाळे, संतोष कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रामभाऊ सरवदे, संतोष कुलकर्णी, भगवान वानखेडे यांनी मनोगत व्यक्त केले. हरिभाऊ प्रक्षाळे यांनी आभार मानले.
दिनाच्या निमित्ताने सर्वजण पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये हजर राहिला, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज सर्व पत्रकार बंधूंचं पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन वतीने, माननीय डी वाय पी साहेबांच्या वतीने, माननीय एस पी साहेबांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि आपण मागील अनेक दिवसापासून बघत आहात की गणेशोत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल किंवा विधानसभा निवडणुका असतील, यामध्ये ज्या ज्यावेळी पोलिसांना जे जे मार्गदर्शक तत्वे आपल्या माध्यमातून आम्ही समाज माध्यमामध्ये पसरवली, त्यामध्ये चांगला प्रतिसाद आपण सर्व पत्रकार बंधूंनी दिलेला आहे. जे गोष्टी अवॉइड केल्या होत्या त्या गोष्टीचं देखील आपण खास करून प्रत्येक उत्सवामध्ये ज्या ज्या सूचना पोलीस विभागाने दिलेल्या आहेत त्या सर्व अतिशय कटाक्षाने त्या सर्व सूचना आपण समाजामध्ये प्रसारित केलेल्या आहेत. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वांनी अतिशय चांगलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे प्रशासनाला. त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. आणि सर्व पत्रकारांच्या वतीने आपण आपल्या पत्रकार बांधवांपैकी दोन दोन शब्द मनोगत व्यक्त करावं असे मी आपल्याला विनंती करतो.
कोण कुठला स्तंभ काय त्यात काय मी पडत नाही. नेहमीप्रमाणे आहे की आपण आपल्या लोकांसाठी काम करतो, त्याच्या अनुषंगाने तुम्ही असंच काम करत राहावा. त्यासाठीच मला वाटतं मुजावर साहेबांनी पेन, लेखणी, तुमचं शस्त्र हेच तुम्हाला द्यायचं ठरवलेलं आहे. त्या अनुषंगानं याच्या आधी देखील जसं तुमचं सहकार्य होतं तसंच सहकार्य राहू दे आणि अजून ज्या काही लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी जे काही गोष्टी तुम्हाला निदर्शनास आणून देता येतील आणि ज्या काही गोष्टी प्रशासनाकडून करत येतील त्या निश्चितच करण्याचा प्रयत्न होईल हे असं आश्वासन देतो. आणि जे कोण आता समजा थोडंसं माझ्या एका केसमध्ये आरोपी असल्यामुळे मी जरा गडबडीत आहे, पण जे काय प्राथमिक स्वरूपात तुम्ही वेगवेगळे टीम कोणतर बोलवा, त्यांचं आपण हे करू आणि मग मला थोडंसं परवानगी द्या.
सर्वात ज्येष्ठ.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.